शेती संबंधातील ठळक बातम्या पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. उत्तर महाराष्ट्रासह विदर्भात गारठा वाढला. राज्यात थंडी कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं या ठिकाणी वर्तवलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेच्या अर्ज छाननीचा पहिला फटका पुण्याला, दहा हजार बहिणी अपात्र. लाडकी बहीण योजनेच्या अर्ज छाननीचा मुद्दा गाजत असताना पुण्यात तब्बल दहा हजार महिला अपात्र झाल्या असल्याची माहिती या ठिकाणी न्यूज मीडियाला आली आहे. पुढची अपडेट पाहूया. पी एम किसानचा निधी वाढण्याचा विचार नाही, कांद्याला हमीभाव देण्याचाही केंद्राचा विचार नसल्याचं स्पष्ट झालं आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाने पी एम किसानच्या निधीत वाढ करण्याचा कोणताही विचार नसल्याचं या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजे पी एम किसान योजनेचा सहा हजार रुपयेच हप्ता राहणार आहे. खानदेशात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत निधीची प्रतीक्षाच. खानदेशात सन दोन हजार एकवीस व दोन हजार बावीस व चोवीसमध्ये खरीपात अतिवृष्टीमुळे मोठी पीकहानी झाली, पण नुकसान भरपाई किंवा मदत निधी शेतकऱ्यांना प्राप्त झाला नाही. ओळखपत्र क्रमांकासाठी ॲग्रीस्टॅक मोबाईल ॲपची नोंदणी करावी असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी गुगल प्ले स्टोअरवरून हे ॲप इन्स्टॉल करून शेतकरी ओळखपत्रासाठी आधार क्रमांकाची ॲग्रीस्टॅक मोबाईल ॲपवर नोंदणी करावी असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांकडून करण्यात आलेलं आहे. आदिवासी विकास महामंडळाकडून तेहतीस लाख क्विंटल धान खरेदीचे उद्दिष्ट. महाराष्ट्र राज्य सरकारी आदिवासी विकास महामंडळामार्फत आधारभूत किंमत योजनेअंतर्गत आदिवासी क्षेत्रात यंदाच्या हंगामात तेहतीस लाख क्विंटल धान खरेदीचं उद्दिष्ट या ठिकाणी ठेवलेलं आहे. चला पाहूया पुढची अपडेट. सी सी आयकडून हमीभावाने एक लाख क्विंटल कापूस खरेदी. परभणी व हिंगोली जिल्ह्यात यंदाच्या कापूस खरेदी हंगामात सोमवारपर्यंत भारतीय कापूस महामंडळाच्या सी सी आय आठ केंद्रावर एक लाख नऊ हजार चारशे एकोणपन्नास क्विंटल कापूस खरेदी करण्यात आला असल्याची माहिती आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.